नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील देशभक्त जनसेवा विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी किशोरभाऊ आवारे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त रक्तदान श्रद्धांजली कार्यक्रमाचं आयोजन रविवार दिनांक 12 मे 2024 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सोमाटणे फाटा येथील the emerald हॉटेलमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. किशोरभाऊ आवारे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अनेक तरुणांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये किशोरभाऊ आवारे फाउंडेशनचं रजिस्ट्रेशन पण झालेलं आहे आणि किशोरभाऊ आवारे फाउंडेशन आणि the emerald रिसॉर्टच्या वतीनं रक्तदान श्रद्धांजली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी किशोरभाऊ आवारे प्रतिष्ठानचे सचिव आहेत, सकल मराठा समाजाचे समन्वयक आहेत नरेंद्र उर्फ बंटी भाऊ शहाजी मोरे आहेत. काय सांगाल कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत? एक किशोरभाऊ म्हणजे एक समाजाभिमुख व्यक्तिमत्व होतं की मदतीचा कायमच हात पुढे असायचं, काय सांगाल?
प्रश्नच नाही. किशोर भाऊंचं जे कार्य होतं समाजकार्य म्हणजे ते आता किती सांगायचं आणि किती ठेवायचं असा या ठिकाणी प्रश्न आहे की भाऊंनी मराठा क्रांती मोर्चामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम केलं होतं. त्याचप्रमाणे लोकांवरती आसमानी संकट असू दे किंवा कसले असू दे, भाऊंनी अगदी कोल्हापूर रायगडपर्यंत पुराचं जे त्यावेळेस झालं होतं त्यावेळेस तिथं सर्व लोकांना जेवणाचं इथून साहित्य पुरवलं होतं. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यामध्ये कोणतीही व्यक्ती असू दे, जनसेवा विकास समितीच्या माध्यमातून भाऊंनी अतिशय चांगल्या प्रकारे लोकांना, खूप गरजू लोकांना खूप म्हणजे मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे सोमाटणे फाट्यावरती टोल नाक्याचा प्रश्न असू दे किंवा इतर कोणते प्रश्न असू दे, भाऊ त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे ते प्रश्न त्यांनी मार्गी लावले होते. आणि आमचं किशोरभाऊ फाउंडेशन आवारे किशोरभाऊ आवारे फाउंडेशनतर्फे आमचं आता भाऊंचे दोन संकल्प राहिले होते. एकतर इथं पाठीमागे आमची चौराई देवी आहे, तो डोंगर आहे, तिथं भाऊंनी संकल्प केला होता की तिथं पूर्ण डोंगर हिरवागार करणार झाडे लावून, ते आम्ही फाउंडेशनतर्फे काम करणार आहे. त्याचप्रमाणे जो टोल नाक्याचा अर्धवट प्रश्न राहिला आहे तो सुद्धा आम्ही असा सोडणार नाही. टोल नाक्याचा प्रश्न मार्गीच लावणार आम्ही किशोरभाऊ आवारे फाउंडेशनतर्फे. आणि आत्ता परवा दिवशी 12 तारखेला भाऊंचं प्रथम पुण्यस्मरण आहे, त्यानिमित्त इथं रक्तदान श्रद्धांजली ठेवलेली आहे. तर सर्वांना माझी विनंती आहे की सर्वांनी रक्तदान करण्यासाठी जरूर यावं, तेच भाऊंना श्रद्धांजली असेल.
तर या ठिकाणी काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी संजय चौगले, देशभक्त किशोरभाऊ आवारे यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ किशोरभाऊ आवारे फाउंडेशनच्या वतीने the emerald resort येथे रक्तदान श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमास सर्व मित्रपरिवारांनी सगळ्यांनी मी येतोय, आपण बी सर्वांनी भावना श्रद्धांजली वाहण्यासाठी हजर राहावे ही माझी कळकळीची विनंती.
जनसेवा विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी किशोरभाऊ आवारे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त तळेगाव दाभाडे येथील मराठा क्रांती चौक आहे या ठिकाणी श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसंच या ठिकाणी किशोरभाऊ आवारे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. पण किशोरभाऊंच्या कार्याला सलामी देण्यासाठी या ठिकाणी जो आगळी वेगळी रक्तदान श्रद्धांजली कार्यक्रम आयोजन करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी किशोरभाऊ आवारे यांच्या पत्नी आहेत विद्याताई आवारे, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. ताई, काय सांगाल या स्तुत्य उपक्रमासंदर्भात? भाऊंना प्रथम पुण्यस्मरणानिमित्त रक्तदान श्रद्धांजली वाहण्यात येत आहे.
रक्तदान हे जगातील सर्वश्रेष्ठ दान आहे. म्हणजे विज्ञान रक्त बनवू शकला नाही अजूनपर्यंत, त्यामुळं रक्ताला दुसरं पर्याय नाही. आणि गरिबापासून श्रीमंतापर्यंत कोणालाही रक्तदान करता येतं, त्यासाठी कुठल्याही बाधा येत नाहीत. तर प्रतिमेला जर तुम्ही फुलं वाहिली तर ती उद्या सुकून जाणार आहेत. जर तुम्ही प्रतिमेपुढे उभं राहून अश्रू गाळले तर तेही पुसून टाकणार आहात. पण जर तुम्ही रक्तदान श्रद्धांजली दिली तर त्याने कित्येक लोकांचा जीव वाचणार आहे. आणि भाऊ आहेत इथे, ते तुमची सर्वांची वाट पाहतायत, त्यांना भेटायला या. रक्तदान श्रद्धांजलीच्या मार्फत त्यांना भेटा, ते नक्कीच खुश होतील. आणि त्यांचं जे समाजकार्य जे त्यांनी अर्धवट सोडून निघून गेलेले आहेत ते आपण सर्व मिळून पुढे चालू ठेवूयात. ह्यात मला तुमच्या सर्वांचं सहकार्य लागणार आहे. आपल्या फाउंडेशनच्या मार्फत हा आपला प्रथम कार्यक्रम आहे आणि अशी अनोखी श्रद्धांजली आपण त्यांना वाहणार आहोत, ज्याच्याने इतर गोरगरिबांना, दुर्बल घटकांना रक्त कमी याच्यामध्ये किंवा मोफत मिळणार आहे. तर त्याच्यासाठी आपण सर्वांनी यावे आणि रक्तदान करावे ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे. सर्व मित्रपरिवार, नातेवाईक, आप्तेष्ट सर्वांनी स्वतःहून यावे आणि खूप मोठा सहकार्य इथे आम्हाला सर्वांना करावे.
या ठिकाणी ज्येष्ठ माता आहेत, काय सांगाल रक्तदान कार्यक्रमासंदर्भात, काय आव्हान करणार लोकांना?
रक्तदान केलं तर जे गोरगरिबांना जर रक्त लागत असेल तर त्यांना बरंच होईल आणि रक्तदानासारखं पुण्य नाहीच. आणि भाऊ जरी कधी भेटले की आमचे मिस्टर असायचे तेव्हा नमस्कार करायचे, बोलायचे, चौराईच्या देवीबद्दल बोलायचे, काय लागल ते तुम्हाला देऊ आम्ही सांगायचे, मदत काय असेल तर, असं नेहमी त्यांचं बोलणं असायचं इथं आल्यावरती. मी त्यांच्यावर 2-3 वेळा आले ना तर भाऊ नेहमी त्या वरती डोंगरावरती चौराई देवी बसवली ना त्याच्याबद्दल बोलायचे, म्हणजे काय तुम्हाला कमी पडलं तर मी देईल. धन्यवाद.
गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. किशोर भाऊंचं जगणं एक रुबाबदार होतं आणि त्यांच्या या जगण्यामधनं अनेकांना आकर्षित करण्यात आलं. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त सोमाटणे फाटा येथील the emerald resort हॉटेलमध्ये रविवार दिनांक 12 मे 2024 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत रक्तदान श्रद्धांजली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी अनेक जण म्हणजे या the emerald रिसॉर्टचे जे कर्मचारी आहेत ते पण रक्तदान करणार आहेत. मी रक्तदान करतोय, तुम्ही पण रक्तदान करा असं आव्हान करण्यात येत आहे आणि रक्तदान करून किशोरभाऊ आवारे यांना रक्तदान श्रद्धांजली वाहण्याचा संकल्प किशोरभाऊ आवारे फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलेला आहे. तर सर्वांनी उपस्थित राहण्याचं आव्हान आवारे कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. किशोरभाऊ आवारे फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे. धन्यवाद.